तर आज आहे दसरा. तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे दसरा. तर दसऱ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हा दसरा तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही घेऊन येवो अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता सकाळची क्लिनिंग वगैरे सगळं आटपलं आहे आणि थोडा वेळच झाला होता मला सगळं करता करता, कारण आता रोज मंदिरात जाणं येणं आणि ते सगळे घरामध्ये कपडे वगैरे सगळं आणि ते पूर्ण नीटनेटकं केल्याशिवाय अजिबात म्हणजे दुसरं काही करायची इच्छाच नव्हती होत, म्हणून ते सगळं ठेव ठेव केलं मी आज सगळं. आणि त्याच्यानंतर ते सगळं आवरलं आणि आता चला रांगोळी, देवपूजा वगैरे सगळं व्हायचं आहे माझं, तर ते सगळं करून घेते. तर इकडे अपेक्षाला फुलांची रांगोळी काढायची आहे, तर तेच फुलं वगैरे तोडून घेत आहे ती. आणि चला मी बाकीचं जे काही बाकी आहे तर ते सगळं करून घेते. तर आजचाही व्लॉग खूप छान असणार आहे, तर व्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग.
तर जसं की आज दसरा आहे तर गाड्या वगैरे धुवून त्याची पूजा वगैरे केली जात असते. तर सक्षमनी इकडे सगळ्या गाड्या वगैरे धुवायला घेतल्या होत्या आणि मला तर माहीतही नव्हतं तो गाड्या धुवत आहे म्हणून. मी अचानक खाली फुलं घ्यायसाठी आली होती तर मला दिसला, म्हणजे त्याला सांगायची गरज पडली नाही की आज गाड्या वगैरे धुवायच्या आहे म्हणून. तर जे काही आपण करत असतो सणाला वगैरे तर मुलं बघत असतात त्या सगळ्या गोष्टी, तर आपोआपच बघा त्यांच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी येतच असतात.
तर इकडे आईनं जे शेण असतं, शेणाचे पाच पांडव बनवत होत्या त्या. तर आमच्याकडे दसऱ्याला ना त्या पाच पांडव बनवून त्याची पूजा केली जात असते. तर तेच आई सगळ्यांसाठी टाकून घेत होत्या शेणाचे पाच पांडव. तर तुमच्याकडेही दसऱ्याला असं काही करतात का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे अपेक्षा ही रांगोळी काढायला बसली होती, तर ती रांगोळीमध्ये ना आपट्याचं पान काढत होती आणि मीही इकडे रांगोळी वगैरे काढायला बसली होती, कारण अपेक्षाही काढत आहे पण ती आपट्याचं पान तिला काढायचं होतं आणि फुलांची रांगोळीही काढणार आहे ती. मात्र जी काही बाकीची रांगोळी होती तर ती मग सगळी मी काढून घेतली. आणि मग जे शेणाचे पाच पांडव होते तर ते आईने पाठवले होते खालून बनवून, तर त्यावर रांगोळी वगैरे काढून घेतली आणि त्याची मग हळदी कुंकू
वगैरे त्यावर टाकून त्याचप्रमाणे फूल वगैरे वाहून त्याची पूजा वगैरे करून घेतली. तर दिवसभर हे पांडव ठेवले जात असतात आणि सायंकाळी म्हणजे दिवस बुडायच्या आधी हे पांडव उचलून घ्यावे लागतात, म्हणजे नैवेद्य लागलं आणि संध्याकाळ होण्याआधी म्हणजे सूर्यास्त होण्याआधीच हे पांडव ना उचलून घ्यावे लागतात. म्हणजे दिवाबत्तीच्या आधी जी संध्याकाळची आपली दिवावात वगैरे आपण करत असतो तर त्याआधीच सगळे हे पांडव उचलले जात असतात.
तर इकडे माझी रांगोळी वगैरे काढून झाली आणि इकडे अपेक्षा काढत आहे. तुम्हाला दाखवते फुलांची रांगोळी.
तर अपेक्षाने ना मगाशी हे आपट्याचं पान काढलं होतं, मात्र तिला व्यवस्थित जमलं नाही, तर तिला थोडा मग कंटाळाच आला आणि तिने सोडून दिलं. तर ती मग मला म्हणत होती की मम्मी तूच आता याला पूर्ण कर म्हणून. तर मी आता तेच पूर्ण करायला घेतलं होतं. कधी कधी मुलांना एखादी कठीण गोष्ट जमून जाते, मात्र जी सोपी गोष्ट असते कधी कधी जमत नाही, तर मग कंटाळा करतात ते त्याच गोष्टीचा. तर म्हणूनच तिनेही सोडून दिलं होतं ते आणि ती मग तिकडे फुलाची रांगोळी वगैरे काढत होती. त्यानंतर तिने मग दारातही थोडे फुलं वगैरे टाकून दिले होते छान असे उरलेले.
तेवढे होईल का गं त्याला? थोडेसेच राहिले ना आता.
तर आज जसं की दसरा आहे तर त्यालाच आपण विजयादशमी देखील असं म्हणत असतो. तर प्रत्येक सण हा काही ना काही नवीन माहिती घेऊन येत असतो, त्याचं काही ना काही एक महत्त्व असतं, कारण त्याच महत्त्वामुळे आपण तो सगळा साजरा करत असतो. जसं की आज दसरा आहे तर आजच्याच दिवशी श्री प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करून असत्यावर सत्याचा विजय मिळवला होता. तर त्याच दिवसाचं प्रतीक म्हणून आजचा दसरा सण आपण साजरा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये असलेला जो अहंकार आहे, वाईट गोष्टी आहे, तर त्याचाही नाश करून अगदी समभावनेने आपण सगळ्यांशी वागलं पाहिजे. तर हा संदेश देखील आपल्याला दसऱ्याच्या या सणातून मिळत असतो. तर इकडे अपेक्षा आणि सक्षम दोघंही ना मग सगळ्या गाड्यांसाठी वगैरे हार बनवायला बसले होते. तर फुलं वगैरे आणले होते आणि घरीच मग सगळे त्यांनी ना हार वगैरे बनवून घेतले होते सगळ्या गाड्यांसाठी. दारामध्ये आंब्याच्या पानाचं आणि फुलांचं तोरण वगैरे लावून झालेलं होतं.
आणि मग मीही देवाजवळची पूजा वगैरे, तुळशीजवळची जी काही पूजा होती, परत जे पाच पांडव बनवले होते त्याची वगैरे जी काही पूजा राहिली होती, अगरबत्ती वगैरे लावायचं, ते सगळं करून घेतलं होतं. तर आज ना माझ्या भाच्याने गाडी घेतली होती. तर आज जसं की दसरा आहे तर आजचा दिवस हा शुभ असतो आणि आजच्या दिवशी कुठलीही वस्तू आपण घेतली तर ती चांगलीच असते, तर म्हणजे शुभ असते. तर आजचा दिवस शुभ होता म्हणून त्यांनी ना आजच गाडी आणली होती त्याची. तर पूजा वगैरे झाली होती त्याच्या गाडीची, तर पेढे वगैरे घेऊन आला होता तो गाडीचे. तर मुलंही खूप एन्जॉय करत होते नवीन गाडी बघून, मस्त चालवून वगैरे बघत होते ते सगळे. तर मग स्वयंपाक वगैरे झाला होता माझा सणाचा वगैरे करून. तर मग देवाला वगैरे नैवेद्य दाखवून दिलं. त्याचप्रमाणे तुळशीजवळ आणि जे पाच पांडव होते तिथे नैवेद्य वगैरे दाखवून मी नमस्कार वगैरे करून घेतला. आणि इकडे आता ना सक्षम बघा हे आपट्याचे पानं तोडत आहे. तर अगदी घराशेजारीच मस्त मोठं असं झाड आहे हे आणि मस्त ताजी ताजी पानं आहेत आणि मोठी पानं आहेत, छान अशी लहान पण नाही आहे, छान मोठी मोठी पानं आहेत. तर अगदी घराशेजारीच छान झाड आहे, तर कुठेच जायची गरज नाही आहे, मस्त घरीच सगळ्या गोष्टी मिळून जात असतात. तर पूजा वगैरे सगळं करून झालं होतं आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, नैवेद्य वगैरे सगळं करून झालं होतं देवाला माझं. त्यानंतर मग मी ना मशीन वगैरे इकडे पुसायला घेतली होती, कारण आज त्याचीही मला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. तर आजच्या दिवशी जे काही घरामध्ये अशा लोखंडी वस्तू वगैरे असतात तर त्याची पूजा वगैरे केली जात असते. तर तेच मशीन वगैरे पुसून घेतली. त्यानंतर मग कपाटं वगैरेही पुसायची होती मला. तर आधी तर लोखंडाची कपाटं वगैरे असायची, मात्र आता लाकडी कपाटं असतात. तर माझ्या इकडे आता लाकडी कपाट आहे, मात्र तेही पुसून मी त्याचीही पूजा करत असते. तर मशीन, कपाटं, फ्रीज वगैरे सगळं माझं पुसून झालेलं होतं. आणि विळी, परत कैची आणि हातोडा वगैरे जे काही शस्त्र वगैरे आपले असतात, आपण जे नेहमी वापरत असतो घरामध्ये, तर ते सगळे अवजार वगैरे ना तेही पुसून घेतले होते मी व्यवस्थित. आणि मग सगळ्यांचीच पूजा वगैरे करून घेतली.
तर सगळ्या घरातल्या वस्तूंची वगैरे पूजा करून झाली होती माझी आणि त्यानंतर मग गाड्यांची वगैरे पूजा करून घेतली होती. मात्र यांची गाडी काही सध्या घरी नाही आहे, ती धुतली होती, मात्र पूजा अजून व्हायची आहे त्याची, कारण ते मंदिरात घेऊन गेलेले आहे. कारण आजही त्यांना भरपूर काम आहे. काल महाप्रसाद झाला आणि आजही संध्याकाळी दसऱ्याचा वगैरे कार्यक्रम मंदिरामध्ये ghat visarjan वगैरे सगळं काही असतं, तर तिकडेच आहे ते मंदिरामध्ये. आज संडे आहे तर ऑफिसलाही काही गेलेले नाही, तिकडेच आहे ते. तर अपेक्षाने मग माझ्या गाडीची, तिच्या सायकलची वगैरे पण पूजा वगैरे सगळं करून घेतलं. तर संध्याकाळी मग ते आले होते आणि मंदिरात जाण्याआधी मग त्यांच्या गाडीची वगैरे पूजा केली होती मी आणि मग देवालाही सोनं वगैरे दिलं.
सुख शांती समृद्धी दे, सर्वांचं भलं कर, माझ्या हाताने चांगलं चांगलं होऊ दे.
तर चला आता मंदिरात चाललेलो आहोत आम्ही सगळे, कारण तिथेच सगळं सोनं वगैरे सगळ्यांना आम्ही देत असतो आणि ghat visarjan वगैरेही आहे आज मंदिरात. तर चला जाऊया.
सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभकामना, शुभकामना, हॅपी दसरा माझ्याकडून सगळ्याला, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला.
<laughs> हॅपी दसरा यूट्यूब फॅमिलीला.
तर चला आता आम्ही मंदिरात निघालेलो आहोत जाण्याकरिता आणि सक्षम पुढे गेलेला आहे तो. तर चला आता मंदिरात आलेलो होतो आणि मंदिरामध्ये बघा किती सुंदर अशी मोठी मस्त रांगोळी काढलेली आहे. आणि आमच्याकडे ना कुणीच कुणाच्या घरी सोनं वगैरे देण्यासाठी जात नाही, तर सगळे मंदिरातच येत असतात कॉलनीतले आणि सगळे इथेच एकमेकांना सोनं वगैरे देत असतात. पहिले देवीला वगैरे देत असतात सोनं आणि त्यानंतरच मग सगळ्यांना सोनं देत असतात. तर ही त्यामुळे सगळ्यांची इथेच एकाच ठिकाणी भेट होऊन जात असते आणि सगळ्यांना छान सोनं वगैरेही देणं होतं आणि खूप छान वाटतं. बघू शकता तुम्ही तर रोज बघतच आहे माझे ब्लॉग, त्याच्यामध्ये आमच्या मंदिरातलं वगैरे वातावरण, कॉलनीतलं वातावरण वगैरे किती छान आहे. सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने होतात आणि सगळे एन्जॉय करतात मस्त.
आणि मग घट विसर्जनाची जी काही पारंपरिक विधी आहे तर तीच सुरू झाली होती. तर देवीला सोनं दिल्यानंतरच घट विसर्जन होत असतं मंदिरामध्ये. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.